नमस्कार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे. ट्रम्प तात्यांनी, त्यांना सोशल मीडियावर कधी तात्या असा त्यांचा उल्लेख होतो, ट्रम्प तात्यांनी चक्क मोदींना 11 वर्षात पहिल्यांदा पत्रकार परिषद घेण्यास भाग पाडलं. त्यामुळे एक प्रकारे माध्यमांच्या विषयी मोदींचं जे एक मौन व्रत होतं ते त्यांच्यामुळे बंद पडलं. कारण ट्रम्प आणि मोदी दोघांची जॉईंट पत्रकार परिषद, त्याच्यामध्ये प्रश्न विचारले जात आहेत हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये, आणि समोर पत्रकार भारतीय आहेत, अमेरिकनही आहेत. शेवटी 11 वर्षात, पंतप्रधान पदाच्या 11 वर्षाच्या काळात पहिल्यांदा का होईना, भारतात नाही पण वॉशिंग्टनमध्ये तरी मोदींनी काही मिनिटं तरी पत्रकारांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली. हेही नसे थोडके. याच्याबद्दल तर ट्रम्प तात्यांचं आपल्याला अभिनंदन केलं पाहिजे. भलेही त्यांच्या एकूणच डिपोर्टेशन किंवा जे बेकायदेशीररित्या अमेरिकेत राहिलेले आहेत त्यांच्याविषयीची जी मतं असतील ती वेगळी असतील, पण किमान मोदींना पत्रकारांशी बोलायला भाग पाडलं याबद्दल तरी आभार मानलेच पाहिजेत. वास्तविक पाहता मी सोव्हिएट युनियनच्या विघटनानंतर माझ्या दृष्टीने अमेरिका म्हणजे जगातली ओनली सुपर पॉवर मानलं पाहिजे. आणि अर्थात जो कोणी अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष असो तो सुद्धा अगदी सुपरमॅनच म्हटलं पाहिजे, का एखादा दादा म्हणायचं जगातला, पण जवळपास त्याची तीच इमेज असते. कारण अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हा सोव्हिएट युनियनच्या पतनानंतर हा सर्वात पॉवरफुल देश जगातली व्यक्ती म्हटली पाहिजे. आपण या पत्रकार परिषदेत जे काही सांगितलं, जे काही थोडे बहुत त्यांनी उत्तरं वगैरे दिलेली असतील ती आपण पाहिलीच. मोदी अगदी मुख्यमंत्री झाल्यापासून मी त्यांना कव्हर केलेलं आहे. गुजरातमध्ये मी तेव्हा होतो, तेव्हाही त्यांच्याशी ते पत्रकार परिषद घेण्यास फारसे उत्सुक नसायचे. त्यांचं म्हणणं असायचं की तुम्ही पॉझिटिव्ह प्रश्न विचारा, मीडिया ट्रायल घेऊ नका. यावरचं माझं म्हणणं असं असायचं की प्रश्न, एखाद्या घटनेबद्दल प्रश्न विचारणं म्हणजे मीडिया ट्रायल नाही, उलट तुमच्या उत्तराने त्या घटनेविषयीचं तुमचं मत काय ही हेडलाईन ठरेल, प्रश्न ही हेडलाईन ठरत नाही. पण मोदींना एकूणच प्रश्न विचारणारी माणसं आवडत नाहीत, पत्रकार परिषद घेणं आवडत नाही. मी त्यांना एकदा भेटलो होतो, त्यांना माझी ट्रान्सफर झाली होती, तेव्हा मी त्यांना सहज सुचवलं की आपण असं दर आठवड्याला भेटत जा, तर म्हणे हरियाणा वगैरे राज्यांचे मुख्यमंत्री भेटत नाही. मी त्यांना उदाहरण दिलं, महाराष्ट्रात दर आठवड्याला पत्रकार परिषद होते, पण एकूणच मोदींना पत्रकारांशी बोलणं आवडायचं नाही. तेव्हा त्यांचे दोन पुरुषोत्तम रुपाला आणि इंद्रविजयसिंग जाडेजा हे आवडते मंत्री होते, ते येऊन आम्हाला एक प्रेस नोट वाचून दाखवायची आणि पत्रकार परिषद संपायची. प्रश्न विचारण्याचा प्रश्नच नव्हता, कारण प्रश्नांची उत्तरं देणारे कोण तर मंत्री. आम्हाला विचारायचं असायचं मुख्यमंत्र्यांना. तीच परंपरा 11 वर्ष कायम राहिली आणि 11 वर्षात मोदी एकदाही पत्रकारांशी बोललेले नाहीत. म्हणजे तसं पाहता कुठलीही गोष्ट घडली की ही ना नेहरूंच्या काळात घडली असं म्हणून मोदी जणू काही आपल्यावरची जबाबदारी झटकून मोकळे होतात. पण नेहरूंच्या पासून तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यापर्यंत प्रत्येक पंतप्रधान पत्रकारांशी आवर्जून बोलायचा. म्हणजे अगदी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा पत्रकारांशी बोलायचा, पाय उतार होताना बोलायचा, पुन्हा निवडून आल्यानंतर बोलायचा. ही एक परंपरा आहे. बरं, ही केवळ परंपरा देशात नाही तर राज्यातही आहे, महाराष्ट्रातही आहे. पण मोदींना हे मान्य नाही. मला प्रश्न विचारणारी माणसंच नको. सगळं कसं मन की बात, मला जे वाटतं ते मी बोललो, बस माझं काम संपलं. पण ट्रम्प तात्यांच्यामुळे का असेना, अगदी अडाणीविषयीचा एखादा प्रश्न का असेना, म्हणजे एकदम व्हायटल प्रश्न भलेही आले नाही तसं माझं मत आहे, पण एखादा तरी अडाणीविषयीचा प्रश्न आला आणि अखेर पहिल्यांदा 11 वर्षात पत्रकारांशी तोंड द्यावं लागलेलं आहे. मला आठवतं 2007ला मी त्यांचा एक इंटरव्ह्यू घेतला होता. मी त्यांना म्हटलं होतं, सेकंड टाईम ते निवडून आलेले होते, मी त्यांना म्हटलं होतं की काय गोवर्धन झडफिया, सुरेश मेहता वगैरे तुमचे हे भाजपची मंडळी यांनी एक वेगळा ग्रुप फॉर्म केला, तुम्ही त्यांच्याशी बोलणं कराल का? त्यांनी एकही उत्तर दिलं नाही आणि एक लॉंग पॉज घेतला आणि मला इंटरव्ह्यू संपल्याची खूण केली. हे याच्याकरता सांगतो की 2012ला पुन्हा एकदा त्यांनी हॅट्रिक केलेली होती, लागोपाठ 3 वेळा गुजरातमध्ये निवडून आलेले होते. आणि माझे मित्र प्रसाद काथे, जय महाराष्ट्राचे संपादक, यांनी त्यांना प्रश्न विचारला की केशुभाई पटेल, भाजपचे एकेकाळचे ज्येष्ठ नेते, तेव्हा त्यांनी एक वेगळा पक्ष स्थापन केलेला होता, तुम्ही त्यांना भेटायला जाणार का? त्याही वेळेस त्यांनी एवढंच उत्तर दिलं होतं की आप क्या NDTV पे दिखा रहे हो, ये हम देख रहे हैं. त्याच्यानंतर ते कधीही पत्रकारांना सामोरे गेले नाहीत. अक्षय कुमार सारखे ओढून ताणून आणलेला चौथा स्तंभ त्यांना विचारतायत, आम आप काट के खाते हो या चूस के खाते हो, असा प्रश्न विचारणारे पत्रकार त्यांना हवे असायचे. पण एवढाच डोनाल्ड ट्रम्पमुळे एक फार मेजर फरक पडलेला आहे, ते म्हणजे काही मिनिटे का होईना, काही मिनिटांच्या करता का होईना, पुन्हा सांगतोय, NarendraModi जगातल्या आणि त्याचबरोबर देशातले सुद्धा काही पत्रकार यांच्यासमोर आले. अदरवाईज आत्तापर्यंत 85 वेळेला गेल्या 11 वर्षात फॉरेन टूर मोदींनी केलेला आहे. त्यात 73 देशांना भेटी दिलेल्या आहेत, पण त्यातल्या एकाही टूरमध्ये ते कधीही मीडियाला घेऊन गेलेले नाहीत. अदरवाईज मीडियाला घेऊन जाण्याची परंपरा आहे, पण गेली 11 वर्ष ती खंडित झालेली आहे. असो, आज पहिल्यांदा का होईना केवळ आम्ही दिलेल्या प्रेस नोट आणि फोटो आणि मन की बातच्या पलीकडे दोन शब्द तरी मीडियाला मिळाले. तूर्तास इतकेच. हे शब्द मिळाल्याबद्दल ट्रम्प तात्यांना धन्यवाद द्यायचे का? असो, आपण माझं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे या अगदी वेगळ्याच विषयावर आपली प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.